ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जुने दानवाड परिसरामध्ये तीन पत्त्याचा खेळ जोरात सुरू. जुने दानवाड परिसरामध्ये कुरुंदवाड येथील काही प्रतिष्ठित नागरिकांनी तीन पत्ती खेळाचा जुगार अड्डा सुरू केला असून या माध्यमातून दररोज लाखो रुपयांची उलाढाल होत असल्याची चर्चा जुने दानवाड व कुरुंदवाड परिसरात सुरू आहे.
दत्तवाड नवे जुने दानवाड परिसरामध्ये अवैध व्यवसायाचा सुळसुळाट झाला असून याला कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखा व कुरुंदवाड पोलिसांचे अभय असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी तीन पत्ती खेळण्यासाठी कर्नाटकातील एकसंबा, सदलगा, येडूर, चंदूर तर महाराष्ट्रातील कुरुंदवाड, जयसिंगपूर, मिरज, इचलकरंजी या परिसरातील खेळाडू येत असतात. येथील स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रार देऊनही येथील तीन पत्ती जुगार अड्डा बंद होत नसल्याने येथील ग्रामस्थ कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तक्रार देणार असल्याची माहिती समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.